NANDGAON PETH तालुक्यात रतन इंडियाच्या रेल्वे लाईनमुळे शेतीला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून शेतीचे चक्क दोन भाग झाले आहेत. शेतात पाणीच पाणी साचले असून गेल्या सहा वर्षापासून शेतकऱ्यांना प्रचंड नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. यासंबंधी जिल्हाधिकारी यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांशी शेतकऱ्यांनी पत्रव्यवहार केला, मात्र सहा वर्षात कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने अखेर सोळा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. मौजे खानापूर शेत शिवारात शेत सर्वे क्रमांक एकावन्न ऑब्लिक तीन बावन्न ऑब्लिक पाच मध्ये अपंग शेतकरी साहेब तुळे तसेच त्यांच्या बाजूला आशा बाळासाहेब तायडे यांचे शेत आहे. दरवर्षी शेतात पीक घेण्याचा शेतकरी प्रयत्न करतात, मात्र बाजूला असलेल्या रेल्वे लाईनच्या बोगद्यामुळे पावसाचे सर्व पाणी या दोन्ही शेतकऱ्यांच्या शेतात येऊन शेताला तलावाचे स्वरूप प्राप्त होते. एवढेच नव्हे तर पाण्याच्या प्रवाहामुळे शेतीचे दोन भाग झाले आहेत. दरवर्षी या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे दोन एकर मधील पीक खराब होत आहे. याबाबत रतन इंडियासह जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी तक्रार दिली, मात्र या शेतकऱ्यांच्या निवेदनाला केवळ केराची टोपली दाखविण्यात येत आहे. साहेब तुळे आणि आशा तायडे या शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध आता फुटलेला असून शेतकऱ्यांनी आता करो वा मरोचा पावित्रा घेत जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. निवेदन देऊन दोन आठवडे झाले तरी देखील निष्क्रिय प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नसल्याचे तुळे व तायडे यांनी माध्यमांना सांगितले आहे.
रतन इंडिया पॉवर प्लांटची जी रेल्वे लाईन गेलेली आहे ती रेल त्या रेल्वे लाईनमुळे शेती शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतीचे दोन भाग झाले, तसेच शेतामध्ये तलाव पण पाण्याचा तयार झालेला आहे. गेली गेल्या दहा वर्षापासून अनेक पत्रव्यवहार पत्र पत्रव्यवहार केले, पण कोणत्याही प्रकारचं प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आणि आजही आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांना सोळा तारखेला आम्ही या कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांना दिलेला आहे. सोळा तारखेपर्यंत त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही किंवा आमच्या शेती अधिग्रहित केल्या नाही तर आम्ही या कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर आत्मदहन कर.
मंगेश तायडे, विदर्भ न्यूज, नांदगाव पेठ.